नमस्कार मित्रांनो, ग्रहवेधमध्ये आपलं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. मी विलास करंबेळे घेऊन आलो या ठिकाणी कर्क राशीसाठी जून महिना कसा असणार आहे. कर्क राशीसाठी अनेक बाबतीत हा चांगला महिना आहे. जुनी जी काही इच्छा असेल ती तुमची पूर्ण होणार आहे. महत्त्वाकांक्षा पूर्ण करून देणारा महिना आहे, त्यामुळे कुठेतरी तुम्ही खुश राहणार आहात. अडकलेली कामं तुमची पूर्ण होणार आहेत. धनलाभ पूर्णपणे योग्य प्रमाणात आहे. अनेक माध्यमातून तुम्हाला उत्पन्न किंवा धनप्राप्ती होऊ शकते. आर्थिक स्थिती खूप छान प्रकारे असणार आहे. उत्तरार्ध खर्च वाढणार आहेत. नवीन वाहन किंवा नवीन संपत्ती घेण्याकडे किंवा जमीन घेण्याकडे तुमचा कल असणार आहे. आरोग्याची काळजी घ्यायची आहे. करिअर कार्यक्षेत्र अनुकूल आहे. नोकरीमध्ये खूप फायदा, व्यापारामध्ये उतार चढाव, प्रेम संबंध दृढ आणि चांगले राहणार आहेत. पारिवारिक जीवन मध्यम आहे. विद्यार्थ्यांना अडचणीतून प्रगती आहे. विदेश यात्रा संभव आहे. यशदायी आहे. प्रवासाचा महिना आहे. आता पाहूया कार्यक्षेत्राच्या बाबतीमध्ये उतार चढाव घेऊन आलेला हा महिना आहे. नोकरीमध्ये चांगली स्थिती असणार आहे. अधिकारात तुमच्या वाढ होणार आहे. चांगल्या पोझिशन्स तुम्हाला मिळणार आहे. अधिकार प्राप्ती होणार आहे. पगारवाढ किंवा इच्छित स्थळी बदली तुमची होऊ शकते. वरिष्ठांचा पूर्णपणे सहकार्य तुम्हाला या ठिकाणी लागणार आहे. वरिष्ठांचे समर्थन मिळणार आहे. कार्यक्षेत्रामध्ये स्वतःची जागा एकदम परफेक्ट निर्माण करणार आहात, त्यामुळे कुठेतरी तुमची तुम्ही केलेल्या कामाचे कामाबद्दल तुमच्यावर कौतुकाची स्थाप थाप तुम्हाला मिळणार आहे. उत्तरार्धात कार्यक्षेत्रामध्ये थोड्याशा समस्या येऊ शकतात. समजदारीने जर त्या दूर केल्या तर कदाचित त्या दूर होऊ शकतात, अन्यथा कुठेतरी तुम तुम्हाला त्रास होऊ शकतो त्या बाबतीमध्ये. व्यापारामध्ये थोडेसे उतार चढाव आहेत. व्यापारामध्ये कायदेशीर राहून काम करण्याचा प्रयत्न करा, अन्यथा कायदेशीर दंड तुम्हाला या ठिकाणी पडू शकतो. व्यापार हा संथ गतीने वाढणार आहे. परिवारामध्ये एखाद्या अनुभवी व्यक्तीकडून जर तुम्ही व्यापारासाठी सल्ला घेतला तर तो सल्ला तुम्हाला फायदेकारक होऊन तुम्ही त्या व्यापाराची वृद्धी करू शकता, व्यापारात वाढ करू शकता. आता पाहूया आर्थिक बाबतीमध्ये महिना कसा आहे. शुभ महिना आहे. आर्थिक बाबतीमध्ये आवक चांगली आहे. अनेक मार्गातून पैसे येताना तुम्हाला दिसणार आहेत, त्यामुळे कुठेतरी धनवृद्धी होणार आहे. पदप्राप्ती किंवा प्रमोशन झाल्यामुळे, पगारवाढ झाल्यामुळे तुमच्याकडे बऱ्यापैकी पैसा या महिन्यात राहणार आहे. शेअर मार्केटमधून तुम्हाला अगोदर केलेल्या गुंतवणुकीतून शेअर मार्केटमधून तुम्हाला फायदा मिळणार आहे. दैनिक उत्पन्न असणाऱ्या व्यक्तींनासुद्धा हा महिना दररोज चांगलं उत्पन्न, गतिगतीने वाढणारं उत्पन्न मिळणार आहे. महिन्याच्या उत्तरार्धात खर्च जास्त आहेत, परंतु आपणास त्याचा जास्त फरक पडणार नाही, कारण तुमची जी आर्थिक बाबतीमध्ये जे उत्पन्न आहे ते चांगलं राहणार आहे. खर्चावर कुठेतरी नियंत्रण ठेवायचं आहे. जास्त पैसा आला म्हणून अतिशय जास्त खर्च करू नका, अन्यथा कुठेतरी तुम्ही आर्थिक चिंतेमध्ये जाऊ शकता.
प्रगतिशील असा महिना आहे. वाहन वगैरे खरेदी करू शकता किंवा संपत्ती घेऊ शकता. आजाराच्या बाबतीत जर म्हणाल तर अनुकूल महिना आहे. मानसिक थोडेसे कुठेतरी ताणतणाव होऊ शकतात. आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका, अन्यथा आजार हे वाढू शकतात. जेवण वेळेवर करा, दिनचर्या सुधारा. पोटाचे आजार किंवा पचनसंस्थेचे आजार तुम्हाला या महिन्यात सतावू शकतात किंवा ॲसिडिटी इत्यादीचा त्रास होऊ शकतो. प्रेम आणि वैवाहिक जीवनाबद्दल जर बोलाल तर प्रेमासाठी अतिशय चांगला महिना आहे. विवाह होऊ शकतात, कोणाचे नवीन नात्यामध्ये तुम्ही जाऊ शकता, प्रेम व्यक्त करू शकता. प्रेम तुमचे व्यक्त केलेले मान्य होऊन त्यामुळे नात्यामध्ये तुमच्या कुठेतरी एकत्र येऊन विवाह होण्याचे योग या ठिकाणी बनत आहेत. सावधान राहायचं आहे, वाणीवर नियंत्रण ठेवायचं आहे, कुठेही कटू वचन तुम्हाला बोलायचं नाही आहे. सासरच्या मंडळींचं वर्चस्व तुमच्यावर राहणार आहे. सासरी जाऊन सामंजस्यामध्ये वागण्याचा प्रयत्न करा, अन्यथा तिथे वाद होऊ शकतात. वैवाहिक सुखशांती ही अतिशय चांगली आहे. पूर्णपणे डोकं हे शांत ठेवून चालायचं आहे. परिवाराच्या बाबतीत जर म्हणाल तर मध्यम महिना आहे. वडिलोपार्जित जर संपत्ती असेल तर ती तुम्हाला या महिन्यात मिळू शकते. वडिलोपार्जित व्यवसायामध्ये तुम्ही सफल होऊ शकता. परिवाराच परिवाराचं जे उत्पन्न आहे ते वाढलेलं तुम्हाला दिसणार आहे. परिवारामध्ये पूर्णपणे सामंजस्य सामंजस्य असणार आहे. भाऊ आणि बहीण तुम्हाला सहयोग करणार आहेत. नवीन व्यापार परिवाराला घेऊन जर तुम्ही सु सुरू केला तर त्यातून तुम्हाला अतिशय चांगला आर्थिक आवक मिळू शकते. परिवारामध्ये एखादा शुभकार्य किंवा समारोह होऊ शकतो, त्यात सुखशांतीचं वातावरण तुम्हाला घरामध्ये दिसणार आहे. संपत्ती खरेदी विक्री केल्यामुळे आनंदाचं वातावरण घरी अस घरात असणार असणार आहे. भाऊ किंवा बहीण हे कुठेतरी तुमचे तणावग्रस्त असताना दिसणार आहे, तर त्यामुळे त्यांना मदत करण्याचा प्रयत्न करा. घरामध्ये धार्मिक विचार वाढीला लागणार आहेत. आता पाहूया उपाय काय आहेत. हनुमानजीच्या मंदिरात जाऊन म्हणजे बजरंगबलींच्या मंदिरामध्ये जाऊन तुम्ही डाळिंबाचा नैवेद्य, लाल डाळिंबाचा नैवेद्य जा तुम्ही तिथे दाखवला तर अतिशय चांगला आहे. ज्या मुंग्या असतात त्यांना पीठ तुम्ही खायला देऊ शकता किंवा पाण्यातील माशांना अन्न फि देऊ शकता. यातून तुमचा महिना अजूनही चांगला जाऊ शकतो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी ते समाप्तीकडे घेऊन आलेलो. तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर कृपा करून चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.